ग्रामपंचायत कुरुंद येथे ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद येथे भाजपा युवा मोर्चा ठाणे ग्रामीण अध्यक्ष श्रीकांत भाऊ गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त रस्त्याचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पडघा विभागातील युवा नेतृत्व भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण युवा मोर्चाचे अध्यक्ष श्रीकांत भाऊ गायकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद अंतर्गत रस्त्याचा भूमिपूजन उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तसेच खडवली वृद्धाश्रमातील वृद्ध माता-पित्यांना अन्नदान व फळवाटप करण्यात आले. तर चला पाहूया यावेळी घेतली काही चलचित्रे.
अरे लाव की कडक बंबया स्टाईल लाव.
मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा. लक्षात ठेव, माझा आवाज कानावरही पडतो आणि कानाखालीही.
आम्ही आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्याकडे गेलो होतो सदिच्छा भेट घ्यायला. साहेबांनी आपल्याकडचे काही गावांची कामं आहेत ती या माध्यमातून साहेबांनी सुचवलेली आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून, आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे कथोरे साहेबांनी, कमीत कमी 1.5 ते 2 कोटीची कामं साहेब आपल्याला इकडे मंजूर करून देणार आहेत. आदरणीय खासदार यांच्या माध्यमातून जवळजवळ आपल्याकडे चांगल्या प्रकारची कामं होत आहेत. अशा माध्यमातून सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रयत्नाने अशी कामं होत राहोत आणि आपल्या ग्रामपंचायतीचं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रथम क्रमांकावर येवो अशी आज वाढदिवसानिमित्ताने आशा व्यक्त करतो. आणि आजचा सण चांगला आहे, होलीचा सण आहे, या सणानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि
त्यांनी मंजूर केलेलं आहे. म्हणजे कुरुन ते खालिंग या रस्त्याचं या येत्या 1-2 महिन्यामध्ये काम 100% होईल, त्यात काही शंका नाही. त्याच पद्धतीने आदरणीय कथोरे साहेबांनाही मी एक माझ्या युवा मोर्चाच्या पत्रावर एक या आपल्या परिसरातील एक 20-25 खेडेगावातील एक 1.5-2 कोटीची निधी मी मागितलेला आहे. आज साहेबांनी मला शब्द दिलेला आहे की नक्कीच तो निधी मी या बजेटमध्ये देईल आणि तेही लवकरच आपल्याला त्याचाही निधी मिळेल. खरोखरच या वाढदिवसानिमित्त एक आपल्या या सामाजिक बांधिलकी राखून आपल्या या परिसरातील लोकांना एक सामाजिक एक विकासाच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या याच्या माध्यमातून एक भेट देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक योग साधलेला आहे. आपण सर्वजण वाढदिवसानिमित्त किंवा या कार्यक्रमानिमित्त आपण इथे उपस्थित झालात. माझ्यावर जे आपण सर्वांनी प्रेम दाखवलं ते मी खरोखरच मी आपलं हे प्रेमाखातर खरोखर मी ऋणी राहील आणि या पुढील माझं जे आयुष्य आहे ते मी सतत या समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी, हिताच्या दृष्टिकोनातून कसं लाभेल याचाच मी प्रयत्न करेन. पुन्हा एकदा.